तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला अशा एका पैलवानाबद्दल माहिती जाणून घ्यायची आहे जी तुम्हाला आत्तापर्यंत इंटरनेटच्या या विश्वामध्ये मिळालेली नसेल. कदाचित तुम्ही व्हिडिओ पाहिलेले असेल, पण तुम्हाला या गोष्टी त्यामधून मिळालेल्या नसतील, मला माहिती आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कदाचित तुम्हाला त्या गोष्टी कळतील आणि कदाचित तुम्हाला हा व्हिडिओही आवडेल. तर नक्कीच मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा ही विनंती. मित्रांनो, हिवाळ्यातील दिवस होता. अमावस्येची रात्र थंड आणि गडद. मलेरिया आणि कॉलराने ग्रासलेले गाव घाबरलेल्या मुलासारखे थरथरत होते. जुन्या आणि निर्जन बांबूने खटलेल्या झोपड्यांमध्ये अंधार आणि शांततेचे साम्राज्य अशा प्रकारची ती स्थिती होती. काळोखी रात्र मूकपणे अश्रू ढाळत होती. शांतता तिच्या हृदयातील दयनीय रडणे आणि उसासे जबरदस्तीने दाबण्याचा प्रयत्न करीत होती. आकाशात तारे चमकत होते. पृथ्वीवर कुठेही प्रकाश दिसत नव्हता. आकाशातून तुटून एखाद्या संवेदनशील तर्याला पृथ्वीवर यायचे असेल तरी त्याचा प्रकाश आणि शक्ती वाटेतच राहील. इतर तारे त्यांच्या भावनिकतेवर किंवा अपयशावर हसतील. मित्रांनो, कोल्ह्यांचे रडणे आणि स्क्रूड्रायव्हरचा भीतीदायक आवाज कधीतरी शांतता नक्कीच भंग करेल. गावातील झोपड्यांमधून आरडाओरडा आणि ओरडण्याचा आवाज आला. हरे राम, हे देवा असा आक्रोश नक्कीच ऐकू आला. कधीकधी लहान मुलंही त्यांच्या क्षीण आवाजातून आई आई म्हणत रडत असत, पण यामुळे रात्रीच्या शांततेत फारसा अडथळा आला नाही. परिस्थितीचे विश्लेषण करण्यासाठी कुत्र्यांना विशेष बुद्धिमत्ता असते. तो दिवसभर राखेवर पडून राहायचा, बंडलसारखा कुरवाळत. निराशेने संध्याकाळी किंवा गंभीर रात्री सर्वजण एकत्र रडायचे. रात्र आपल्या उग्रतेने चालू राहिली आणि आपल्या सर्व उग्रतेला आपल्या तालावर आव्हान देत राहिली. फक्त पैलवानांचा ढोल सकाळपासून संध्याकाळपर्यंत, संध्याकाळपासून सकाळपर्यंत एकाच वेगाने खेळले जायचे. चाट धा गिर धा, चाट धा गिर धा, ते म्हणजे चला आणि लढा, या आणि लढा, उचलत आणि खाली फेकून द्या. हा आवाज मृत गावाला जीवनदायी शक्तीने भरून टाकत असे. मित्रांनो, लुट्टन सिंग पैलवान, खरे तर ते म्हणायचे संपूर्ण भारतातील लोक लुट्टन सिंग पैलवानाला ओळखतात, पण त्यांची संपूर्ण भारताची व्याप्ती एका जिल्ह्याच्या मर्यादेइतकीच असू शकते. जिल्हाभरातील लोकांना त्यांचे नाव निश्चितच परिचित होते. तो 9 वर्षाचा असताना लुट्टनच्या पालकांचे निधन झाले आणि त्याला अनाथ बनवले.
सुदैवाने त्यांचे लग्न झाले होते, नाहीतर तोही आईवडिलांच्या मागे लागला असता. त्यांचे पालनपोषण त्यांच्या विधवा सासूने केले. लहानपणी ते गाई चरवायचे, कोमट दूध प्यायचे आणि व्यायाम करायचे. गावातील लोक सासूबाईंना सर्व प्रकारचा त्रास देत असत. लुट्टनला लोकांचा बदला घेण्याचे वेड होते. किशोरवयातच नियमित व्यायामामुळे त्याची छाती आणि हात सुडौल आणि स्नायू बनले होते. तारुण्यात प्रवेश करताच तो गावातील सर्वोत्तम पैलवान म्हणून ओळखला जाऊ लागला. लोक त्याला घाबरू लागले आणि तो पैलवानासारखा हात दोन्ही बाजूला 85 अंशावर पसरून चालायचा. तो कुस्तीही खेळायचा. एकदा तो दंगल पाहण्यासाठी श्यामनगरच्या जत्रेत गेला होता. पैलवानांच्या कुस्त्या आणि चाली पाहून तो थांबू शकला नाही. तारुण्याची धमाल, मस्ती आणि ढोलताशांचा आव्हानात्मक आवाज त्याच्या नसानसांमध्ये वीज निर्माण करत होता. कशाचाही विचार न करता त्यांनी सिंह शावकला लढतीचं आव्हान दिलं. सिंहाच्या मुलाचे खरे नाव चनसिंग होते. पंजाबमधून प्रथम श्यामनगरच्या जत्रेत त्याचे गुरु कुस्तीपटू बादलसिंग यांच्याबरोबर आले होते. सौंदर्य प्रत्येक भागातून टपकत होते. 3 दिवसात त्याने आपल्या वयोगटातील सर्व समवयस्क आणि पंजाबी व पठाण कुस्तीपटूंच्या गटाला हरवून लायन्स क्लब ही पदवी मिळवली होती. म्हणूनच तो नृत्याच्या मैदानात लंगोटी घालायचा आणि विचित्र ओरडून थोडक्यात फिरायचा. स्थानिक तरुण पैलवान त्याच्याशी लढण्याच्या विचारानेही घाबरले होते. चनसिंग आपली उपाधी खरी ठरवण्यासाठी वेळोवेळी गर्जना करत होते. श्यामनगरचा जुना राजा, ज्याला दंगल आणि शिकारीची आवड होती, लुट्टनसिंगच्या पिलाला आव्हान दिले तेव्हा त्या दरबारात ठेवण्याबद्दल बोलत होते. सन्मानित झालेल्या चनसिंगने सुरुवातीला आपल्या स्पर्धेवर थोडेसे हसू काढले. मग तो बाजासारखा त्याच्यावर झेपावला. शांत प्रेक्षकांच्या गर्दीत तो वेडा आहे, तो मेला आहे, मेला रे मेला, पण वा, तुम्ही शूर आहात. हा हल्ला अतिशय सफाईदारपणे हाताळल्यानंतर लुट्टनने उभे राहून आपले डावपेच दाखवण्यास सुरुवात केली. राजसाहेबांनी कुस्ती थांबवली आणि लुट्टनला बोलावून समजावले. शेवटी त्याच्या धाडसाचे कौतुक करत त्याला 10 रुपयांची नोट दिली आणि म्हणाला, जा, जत्रा बघून जा, जा, जत्रा बघून घरी जा. मॅनेजरपासून ते सैनिकांपर्यंत त्यांनी धमकी दिली. माझ्या शरीरात मांस नाही, मी सिंहाच्या पिलाशी लढणार आहे. सरकार इतकं समजवतंय, सरकारला हाक मारा, मी दगडांवर डोके ठेचून मरेल, ऑर्डर मिळवा. तो हात जोडून कुडकुडत राहिला. गर्दी अधीर होत होती.
संगीत थांबले होते. पंजाबी पैलवानांचा गट रागाने वेडा झाला होता आणि लुट्टनला शिवीगाळ करू लागला. प्रेक्षकांमध्ये उत्साह संचारला होता. लुट्टनच्या बाजूने कोणीतरी ओरडायचे, त्याला लढू द्या. चंदसिंगच्या शेतात एकटाच उभा होता. हसण्याचा व्यर्थ प्रयत्न करत होता. त्याला पहिल्याच पकडीत प्रतिस्पर्ध्याच्या ताकदीचा अंदाज आला होता. राजसाहेबांना जबरदस्ती वाटली आणि आपण लढूया असा आदेश दिला. वाद्ये वाजू लागली. प्रेक्षकांमध्ये खळबळ उडाली. आवाज वाढला. जत्रेतील दुकानदार दुकाने बंद करून पळत सुटले. चंदसिंगची जोडी आणि चांदची कुस्ती सुरू आहे. एक ड्रम, जो आत्तापर्यंत शांत होता, मोठ्या आवाजात बोलू लागला, धन दिना, धन दिना, धन दिना. लुट्टनला चंद्राने घट्ट दाबले होते. अहो गया गया. प्रेक्षकांनी टाळ्या वाजवल्या. होईल खीर. खीर हा विनोदी नाही, तो सिंहाचा शावक आहे. चांद त्याच्या मानेवर कोपर घालून लुट्टनला शांत करण्याचा प्रयत्न करत होता. तिथे दफन करा शूर, बादलसिंग आपल्या शिष्याला प्रोत्साहन देत होते. लुट्टनचे डोळे विस्फारले होते. त्याची छाती फुटणार होती. बहुसंख्य मत चंदच्या बाजूने होते. सगळे चंदचे कौतुक करत होते. लुट्टनच्या बाजूने फक्त ड्रमचा आवाज होता, ज्याच्या तालावर तो ताकद आणि डावपेच तपासत होता, त्याचे धैर्य वाढवत होता. अचानक ड्रमचा पातळ आवाज ऐकू आला. लोकांच्या आश्चर्याला सीमाच उरली नाही. खापर कापून लुट्टन बाहेर आला आणि त्याने ताबडतोब चांदची मान पकडली. वा, तू मातीचा सिंह. चांगले बाहेर आला म्हणून जनमत बदलत होते. हुशार चाली आणि ताकदीने लुट्टनने चांदला जमिनीवर पाडले. लुट्टनने अंतिम धक्का दिला. चांदसिंग घाबरत होता. कोणाचा जय जयकार करायचा हे जनता ठरवू शकत नव्हती. परिणामी त्याच्या इच्छेनुसार काहींनी मा दुर्गा, काहींनी महावीर जैनना जय, तर काहींनी राजा श्यामनंदाचा जय म्हटले. शेवटी जयघोषाने संपूर्ण आसमंत दुमदुमून उठला. विजयी लुट्टन उड्या मारत आणि थाप मारत प्रथम संगीतकाराच्या दिशेने धावत गेला आणि ढोलताशांना नमन केले. मग त्याने धावत जाऊन राजसाहेबांना आपल्या मांडीत उचलले. राजसाहेबांचे महागडे कपडे चिखलाने भिजले. मॅनेजर साहेबांनी आक्षेप घेतला, हे, पण राजसाहेबांनी त्यांना मिठी मारली आणि आनंदी स्वरात म्हणाले, दीर्घकाळ जगा, शूर मातीची लाज राखलीस. पंजाबी पैलवानाचा एक गट चांदसिंगचे डोळे पुसत होता. राजसाहेबांनी लुट्टनला बक्षीसच दिले नाही तर त्याला कायम आपल्या दरबारात ठेवले. तेव्हापासून लुट्टन एक शाही कुस्तीपटू बनला आणि राजा त्याला लुट्टन सिंग म्हणू लागला. राजेशाही पंडितांनी भुसभुशीत केले. मॅनेजर साहेब क्षत्रिय होते. आपला क्लीन शेवन चेहरा अरुंद करून तो नाकावरचे केस पूर्ण ताकदीने बाहेर काढत होता. जुलमीच्या केसांना चिमटीत घासत तो म्हणाला, "होय सरकार, हा अन्याय आहे." राजसाहेब हसले आणि फक्त म्हणाले, "त्याने क्षत्रियाचे काम केले आहे." त्याच दिवशी लुट्टनसिंग पैलवानाची ख्याती सर्वदूर पसरली. पौष्टिक आहार आणि व्यायाम आणि राजसाहेबांची प्रेमळ नजर यामुळे त्याच्या कीर्तीत भर पडली. काही वर्षातच त्यांनी सर्व प्रसिद्ध पैलवानांना एक एक करून पराभूत केले.